ज्या पद्धतीनं Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली होती आणि ज्या पद्धतीनं हे प्रकरण आता बीड जिल्ह्यामध्येच नाही तर पूर्ण राज्यामध्ये गाजत असताना आता अ, अगदी तशाच पद्धतीच्या घटना समोर येत आहेत. अ, परळी येथील Mahadev मुंडे अ, जे की अ, व्यापारी होते, अ, त्यांचं देखील अगदी अ, क्रूरपणे हत्या करण्यात आलेली होती. त्या घटनेला आज चौदा महिने उलटले आहेत. मात्र ते जे कुटुंब आहे, त्यांची पत्नी आहे, मेहुणा आहे, ते अद्यापही त्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. नेमकं काय घडलं होतं ताई त्या दिवशी?
त्या दिवशी अ, चार वाजता त्यांनी घरी आले. पुन्हा बन्सल क्लासेसला लहान्या मुलाला घेऊन गेले. नंतर म्हणले मी सहा वाजता येईल म्हणले घरी. होमी बाबाची परीक्षा होती मोठ्या दोन मुलांची, त्यांना घेऊन शाळेतून येईल म्हणले. अ, तोपर्यंत तू माझे स्वयंपाक करून ठेव म्हणले. मी म्हणलं बरं ठीक आहे या घेऊन. मग सहा साडेसहाच्या दरम्यान ते घरी आले. घरी आल्याच्या नंतर मग अ, खालीच थांबले गाडी घेऊन, लेकरांना सोडून तसेच ते निघून गेले. मग लेकरं वरी आले. वरी आल्याच्या नंतर म्हणलं का तुम्ही ट्युशनला का गेला नाहीत, तुम्ही लगेच ट्युशनला जायचं ना, पप्पा जेवण करून सोडत होते. नाही म्हणले मम्मी पप्पा म्हणले राहू दे आजच्या दिवस कंटाळा आलाय म्हणून. बरं ठीक आहे म्हणलं. मग साडेनऊ वाजेपर्यंत, नऊ साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही वाट पाहिली. साडेआठ वाजता थोडंसं आम्ही खाली गेलात की येतील येतील म्हणून, तरी पण ते आलेच नाहीत. पुन्हा मग आम्ही साडेनऊ वाजेपर्यंत खाली थांबलो. पुन्हा थोडे लेकरं खेळले, पुन्हा वर आणून लेकरांना जीव घालून मी झोपी घातलं. झोपी घातल्याच्या नंतर मला पण झोप लागली. झोप लागली मग पहाटे तीन वाजता बावीस ऑक्टोबरला, एकवीस ऑक्टोबरला मर्डर झाला, बावीस ऑक्टोबरला मला चेव आला सकाळी तीन वाजता. मग मी उठले, कॅमेरे लावले, घराला कॅमेरे असल्यामुळे, अं, तर मला खाली काही दिसलेच नाही ते. मग मी म्हणलं कसं काय, मग तर मला स- म्हणले होते की मी तुळजापूरला जाईल जाईल म्हणल्याच्या नंतर मला वाटलं तसंच परळीतून गेले काय की लगेच लगे तुळजापूरला, की त्यांचे मित्र आहेत विठ्ठल फड म्हणून, त्यांची पण गाडी आहे मोठी, मग त्यांच्या गाडीत गेले का की असं मला वाटलं, ते पण सोबत जाणार होते. पण अं, मी पहाटे पाच वाजेपर्यंत मला बेचैनीच चालू राहिली तीनच्या नंतर. मग मी पहाटे पाच वाजेपर्यंत जागीच राहिले, आतमध्ये आतमध्ये करत राहिले. नंतर मग पाच वाजता उठून मी अ, सगळं सडा ते टाकला, अन् नंतर आंघोळ करून देवपूजा केली. देवपूजा केल्याच्या नंतर अ, मात्र मग मला आता वाटायला की फोन लावावं, कसं काय आले नाहीत म्हणून. मग तर माझ्या मोबाईलमध्ये बॅलन्स असताना मी रात्री बी फोन लावला नव्हता त्यांना काही. मग अ, किरायदार आहेत आमच्या इथं खाली, मग किरायदाराला बोलवून घेतलं. किरायदाराच्या हाताने फोन लावला तर फोन काही लागलाच नाही. तीन चार वेळेस मी ट्राय केला तरी फोन लागला नाही, स्विच ऑफच येईला. मग मी अ, कनेरवाडीला माझे वडील त्यांना फोन लावला. मग वडील बी बाहेर गेलेले होते त्या टायमिंगमध्ये. मग वहिनीनं माझ्या फोन रिसीव्ह केला. मग वहिनी बोलल्या काय झालं आहे, तुमचे भाऊ आताच गेलेत, भाऊला तुमच्या पोलिसाचा फोन आला डायरेक्ट. वहिनी मला अशा बोलल्या. म्हणलं कसं काय, मलाच काय माहिती नाही म्हणलं. मग तसं म्हणल्याच्या नंतर लगेच अ, फोन टेकला आणि बाहेर गेले की भाऊ दारात आला. भाऊ दारात आला की लगेच मला बोलला दाजी कुठे आहेत? मी म्हणलं अरे आलेच नाहीत, रात्रपासून आलेच नाहीत, दा कसं काय की. म्हणला तू काय केलंस? मी म्हणलं काहीच नाही. लगेच ते तसाच निघून गेला. तेवढंच मला म्हणला तू काय केलंस रात्रपासून, तर लगेच ते तसाच खाल्ले खालूनच निघून गेला भाऊ पण. मग मी मला अरे सांग तरी काय नाही. त्यांनी लगेच गाडी घेतली. दीर समोरून आले होते, फिरायला गेलेले होते दीर. लगेच त्यांना सांगितलं की तुम्ही तहसीलच्या ग्राउंडवर या म्हणून. लगेच मग त्यांना पोलिसाचा फोन आलेला होता, त्याच्यामुळे ते लगेच गेला. गेल्याच्या नंतर सगळे पाहुणे घरी यायला लागले ना, सगळ्यांना पुन्हा तात्काळ कळालं की असायला असं झालं म्हणून, मर्डर झालाय म्हणून. मग तर मला काहीच दहा वाजेपर्यंत मला काहीच नाही की असं झालं म्हणून. मला सगळे म्हणाले तुळजापूरहून आणायले तर आणि तुळजापूरला ॲक्सिडेंट झालाय, काय पाय काय वगैरे मोडलाय असं म्हणले मला. मग मी म्हणलं बरं ठीक आहे, मग तुमची याची काय गरज आहे म्हणलं, आपण दवाखान्यात जाऊ. नाही म्हणले घरीच आणायलेत म्हणले, झाले दवाखान्यातून आणले. म्हणलं मग भाऊला कसं काय पोलिसाचं? म्हणले नाही म्हणले भाऊला कसं काय आला माहीत नाही आम्हाला, म्हणजे कोणीच मला काहीच सांगितलं नाही. मग दहा वाजता आमच्या कनेरवाडीचेच एक पोलीस आहेत, आता रिटायर झालेले आहेत फड म्हणून, मग ते आले. ते म्हणले ताई काय काय झालं काय नाही, मला विचारपूस करू लागले. मी म्हणलं काय की मला सांगा म्हणलं काय झालंय ते. की त्यांच्या डोळ्यात पटकन पाणी आलं त्या पोलिसांच्या, का तर ते कनेरवाडीचे असल्यामुळे ते मी लेक माता, पुन्हा ते भाऊक झाले, त्यांच्या डोळ्यात पाणी आलं की मी मग सगळ्यांना म्हणलं तुम्ही माझ्या कुणीच कामाचे नव्हत म्हणलं, तुम्ही मला कुणीच सांगितलं नाही, कुणी तोपर्यंत असे डोळ्यात पाणी आणलं नव्हतं काही नाही, सगळे हसून मला बोलू लागले ना. मग मला बी काही संशय आला नाही. मग तर ते पोलीस जे होते त्यांच्या डोळ्यात टचकन पाणी आणलं आणि त्यांनी लगेच खाली गेले. मग मी ओळखून घेतलं की एवढे सगळे जण आले तेव्हा काहीतरी नेमकं घडले, मला सांगा म्हणून मी मोठमोठ्यानं आरड केला, आरडाओरडा केला. पुन्हा मला मी बेशुद्ध पडली, मला असं काही समजलं नाही. पुन्हा मी म्हणजे भानातच नव्हती त्या दिवशी. तर
म्हणजे नेमकं त्यांचं काम काय होतं, कोणासोबत काय दुश्मनी वगैरे होती का?
दुश्मनीचा तर प्रश्नच नाही. मग तर त्यांचं काम होतं की सावकारकी करणं, बिशा चालवणं, पिग्मी करणं, महेश बँकेमध्ये पिग्मी, असे दलाली करणं प्लॉटची, असे म्हणजे म्हणेल ते धंदा करायचे ते. आणि आपले सुंदर भाऊ आहेत नंदागावळाचे, त्यांच्या दुकानी मुनिमगी म्हणून त्यांनी दहा वर्ष काम केलं होतं. मग तर दोन हजार वीस जसं मी आहे आम्ही घर बांधलं तसं त्यांनी काम सोडलं, म्हणले आता बस झालं मला काम करायचं दुसऱ्याच्या दुकानी. बरं ठीक आहे म्हणलं, मग तुम्ही कसं करणार म्हणलं. म्हणले आहे आपले दोन तीन धंदे आहेत ते चालू ठेवतो. बरं म्हणलं, तरी पण मी चौकशी करतच राहायची, तुम्ही कसं करतात काय करतात मला सांगत जा. ते म्हणायचे तू घरातली कामं करत जा, मी बाहेरचे, तुला काय करायचे बाहेरच्या, असं बोलायचे. मग तसं म्हणल्याच्या नंतर माणूस तेवढं विचारपूस बी करत नसते. तरी पण भांडणं तंटा जर झाला असता तर त्यांनी मला सांगितलंच असता की असं असं कोण म्हणायले की कोणी काय म्हणायले. फक्त एकदा घाटनांदूरचं धर्मापुरीचे, घाटनांदूर नाही सॉरी धर्मापुरीचे तिथं काहीतरी पैसे दिलेले होते त्यांनी, त्याच्यासाठी जरा तंटा झालता. मग तर ते भावाला फोन लावला, भाऊला फोन लावल्याच्या नंतर ते तंटा बी मिटला होता. ते बी समजा आठ दिवसाच्या अगोदरची ती घटना होती, धर्मापुरीची झालेली.
म्हणजे जी घटना घडली त्याच्या आठ दिवसापूर्वी एकदा त्यांचं भांडण झालं.
हां, भांडण झालं होतं की धर्मापुरीचे, मला तर काही नाव माहीत नाही, मग तर ते होते, मग तर ते भावाच्या हस्ते त्यांनी मिटविलं होतं. मग त्याचं काही नाही, मग नंतर काहीच नाही, असं तंटा म्हणून असा काहीच नव्हता त्यांचा, भांडणाचं काहीच नव्हतं त्यांना. भांडण म्हणजे नकोच वाटायचं. घरात घरगुती भांडण झालं तर ते बाहेर जाऊन बसायचे. असं माझं माझ्या दिराची सारखी खालीवर व्हायची. मग तर त्यांनी उठायचं आणि बाहेर जायचं, अजिबात कोणाला दिराला बी सांगायचं नाही आणि मला बी सांगायचं नाही की गपचूप बसा म्हणून. त्याला भांडण म्हणजे नको वाटत होतं. एवढंच होतं की भांडण राजकारण असल्यापासून ते खूप लांब राहायचे.
मग एकंदरीत ही जी घटना घडली ती नेमकं काय कारण असू शकते असं एक तुम्हाला अंदाज वाटतो?
हे जर माझ्या स्पष्ट जर मला स्पष्ट झालं असतं की ह्याच्या ह्याच्यामधून जर म्हणजे आर्थिक व्यवहारात किंवा राजकारणातून जर झालं असलं तर मला लगेच कळालं असतं ना. राजकारणातून म्हणल्यास तर मग माझा भाऊ राजकारणी होता, मग त्याच्या कुणं केलंय का, मग आर्थिक झालं तर ह्यांच्या कुणी पैशा वाटा झालंय का, मग माझा असा संशय कुणीतरी मला नाव उघड आला असतं ना. मग हे अज्ञात व्यक्ती एकदम माहितीच नाही, एकदम म्हणजे असा हसत गेलेला माणूस इतका निर्घृणपणे इतका विचित्र पद्धतीने मारून टाकतात म्हणजे मग काय संशय येणार. हां, त्या माणसाच्या चेहऱ्यावर काही टेन्शन असलं काय असलं तर माणूस म्हणू शकतो की हां टेन्शनमध्ये होता माझा माणूस, काहीतरी झालं असेल की आर्थिक व्यवहारातून किंवा राजकारणातून माझ्या नवऱ्याचा खून झाला असेल, डायरेक्ट आपण बोलू शकतो ना.
त्याच्यानंतर पोलिसांनी काही तपास केलेला आहे का, गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर किंवा कलम काय लागली होती?
कलमा तर तीनशे दोनच्या लागल्या होत्या, बाकीच्या तर काही मी तेवढं नाही विचारपूस केली. म्हणजे सगळं प्रकरण माझा भाऊ सांभाळत होता, त्याच्यामुळं मला काही पोलीस स्टेशनला जायची पण गरज लागली नव्हती. मग तर ज्यावेळेस माझा भाऊ शांत बसला, का शांत बसला ते काय नाही, त्याला पोलीस काय म्हणले ते काही मला माहिती नाही. मग ते का शांत बसला, मग मी म्हणलं मला आता तुला नाही तर मग मला काढायचं आहे, मला आरोपी काढायचा आहे शोधून, म्हणून मी पी आयकडे गेले. परळीचे पी आय आलेले होते नवीन, त्यांच्याकडे गेले तर नाव मला माहीत नाही, आताचे जे पी आय आहेत सध्याचे तेच पी आय होते.
काय काय नाव होतं त्यांचं?
पहिल्या पी आयकडे मी दोन तीन पी आय झाले, सानप झाले, महाजन झाले, पुन्हा दहीफळे झाले, कोणत्याच पी आयला मी भेटले नाही, कारण माझ्या भावानं मला तिथपर्यंत जाऊ द्यायची वेळच आणली नव्हती, तोच सगळं पाहत होता. मग ह्या वेळेस तो शांत बसला ना, तो शांत बसला, मग मी म्हणलं मी जाते म्हणलं, मग मी गेले. मी गेल्याच्या नंतर ते तर डायरेक्ट म्हणले कलमा बदलल्या म्हणले, आता काहीच होऊ शकत नाही, केलं असतं तर तीन महिनेच केलं असतं, मग असा कुठं न्याय असतोय का, ते कलमा बदलून कुठं न्याय बंद होतोय का? मग हेच मला बी पोलीस प्रशासनाला विचारायचे, कलमा बदलल्या म्हणून तुम्ही आरोपी काढत नव्हत का, तुम्ही न्याय देऊ शकत नव्हत का सर्वसामान्याला, कलमा बदलल्या म्हणून न्याय द्यायचा नाही का, असं कोणत्या ह्याच्यात लिहिलेलं आहे का? तुम्हाला वर्दीची ताकद आहे ना, मग तुम्ही आरोपी का लपवताय? तुमच्या वर्दीची ताकद तुम्ही दाखवाय पाहिजे होती. कुणी राजकारणी असू की कुणी आर्थिक संबंधातला असू की तुमचा नातेवाईक असू, तुमच्या नातेवाईकासोबत असं झालं असतं तुम्ही एवढी शांत बसली असते का? मला हे प्रश्न पोलीस प्रशासनाला विचारायचा आहे.
एकंदरीत आता हे जे प्रकरण आहे या प्रकरणात देखील आता सुरेश धसांनी देखील याची बाजू मांडलेली होती.
हां, बाजू मांडली हे तर एक आशेचा किरण दिसला मला की सुरेश धसांनी मांडली, त्यांना कोणी माहिती दिली हे तर पण पण अद्याप मला माहिती नाही. मग तर त्यांनी जे केलं ते चांगलंच योग्य केलं, मी बी त्यांचे त्याबद्दल आभार मानीन. मग तर त्यांनी एक मराठा आणि वंजारी म्हणून असा काही मतभाव केला नाही आहे. डायरेक्टली त्यांनी वंजारा असो की मराठा असो, गुन्हा झालाय ना, गुन्हा झालाय त्याचे आरोपी पाहिजेत असं त्यांनी बी स्पष्टपणे म्हणलेले आहे. त्यासाठी सुरेश धसांनी जे काम केलं साहेबांनी ते बी योग्यच आहे. आणि जितेंद्र आव्हाडांना बी सभागृहात हा विषय मांडला होता अधिवेशनात, मग तर त्यावर कोणी तेवढं लक्ष दिलेलं नाही. मग तर जे हे धस धस साहेब आहेत त्यांनी जर प्रकरण उचललं तर मला आशेचा किरण वाटला, त्या तेव्हा मी समोर आली. मी इतक्या दिवस समोर आली नव्हती का तर मला बी आरोपी पाहिजे ना, माझ्या लेकरांना न्याय पाहिजे, माझ्या लेकरांचा बाप गेलाय ना, मग मला बी न्याय पाहिजे. ज्याच्यावर अत्याचार झाला त्याला जाणीव असते, ज्याच्यावर अत्याचार झाला नाही त्याला जाणीव नसते ह्या गोष्टीची. माझ्या वडिलांना
तुम्ही पुढं पुढं त्यांची भेट वगैरे घेणार आहेत का किंवा मुख्यमंत्र्यापर्यंत जाणार आहेत का तुम्ही?
हां योग्य वेळ आली तर हां, तसं तर पोलिसांना आरोपी माहितीच आहेत, मग पोलिसांना पण आरोपी काढावेत, नाही काढले तर मग आम्हाला मुख्यमंत्र्याची भेट घ्यावं लागेल, गृहमंत्र्याची घ्यावं लागेल, अजितदादांची घ्यावं लागेल, पालकमंत्री एकनाथ शिंदे जी आपले उपमुख्यमंत्री आहेत त्यांची पण घ्यावं लागेल, सगळ्यांच्या भेट घ्यावं लागते. मग तर न्याय हे दिला पाहिजे. भेट घेऊन भेट घेण्यापस्तर येण्यापेक्षा त्यांनी न्याय दिला पाहिजे, एवढी आमची विनंती आहे. त्यांनी न्याय न्याय ते न्याय दिला पाहिजे.
एकंदरीत हे जे प्रकरण आहे हे प्रकरण पूर्ण त्यांचे जे मेहुणे आहेत त्यांना देखील माहिती आहे, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहेत. मला सांगा नेमकं कसं तुम्ही हे सगळं प्रकरण हाताळलेलं आहे?
मला सकाळी सात वाजता भास्कर केंद्रे म्हणून कॉन्स्टेबल आहेत, त्यांचा फोन आला बावीस तारखेला. कुठं आहे? म्हणलं घरी आहे सर मी. म्हणले घरीच का? अं, Mahadev munde कोण आहेत? म्हणलं माझे भाऊजी आहेत. अरे म्हणले एक डायरी घटली आहे, इथं इथं असा मर्डर झाला आहे, भाऊजी घरी आहेत का बघ. मी डायरेक्ट घरून लगेच कपडे घातले आणि इकडं दिदीकडे आलो. इथून मी राहतो कणीवाडीला, दिदी राहते बँक कॉलनीमध्ये, दोन किलोमीटरचं अंतर आहे. मी आलो दिदीच्या घरी, खाली रोडला दिदीचं घर असल्यामुळे खालूनच दिदीला म्हणलं दाजी कुठे आहेत? ती म्हणले रात्रीपासून घरी आले नाहीत. रात्रीपासून घरी आले नाहीत म्हणलं की मला जरा हे बसलं जरा. लगेच मी भास्कर केंद्राला डबल फोन केला, कुठे आहेत? ते म्हणले कोर्टासमोर ये. मग पुढं चलत राहिलो की दीर भेटला, म्हणजे दाजीचा भाऊ भेटला. दाजीचा भाऊ भेटला की त्याला म्हणलं दाजीचा असं असं झालं, तू तिथे ये स्पॉटवर. मग मी पुढे गेलो आणि ते लगेच दहा पाच मिनिटांना आला. मी तिथं गेलो, बघितलं तर काय दाजीचं असा बे इतकं बेफरम मारलं होतं की ती कुणी संतोष भैयाला तरी क म्हणजे हे केलं तर थोडं इतकं बेहराम मारलं ह्यांनी. आणि कुणी मारलंय काय मारलंय हे फक्त पी आय सानपला माहिती. कारण की पी पी
मग मग तुम्ही त्यांना जर माहिती आहे तर तुम्ही ते जाणून घ्यायचा काही प्रयत्न केला नाही का त्यांच्याकडून किंवा पुढे काय पाठपुरावा केला नाही?
मी त्यांना आता मी पोलीसला फोर्स कसं करू तेवढा. मला काय म्हणले ते अठ्ठावीस डिसेंबरला आरोपी दमदाटा छाटून आलता मुंबईहून, सहा लोकांचे नंबर काहीतरी काढले म्हणले सपकाळ साहेब, ए पी I Sapkal साहेब त्यांचे. तर ते मुंबईहून आले, दोन दिवस पोलीस स्टेशनला काम केलं की त्यांना पोलीस स्टेशन दिलं लगेच पाटोदा, ते पाटोद्याला गेले. मग मी त्यांना फोन केला, साहेब म्हणलं कसं काय असं झालं? ते म्हणले माझी ब- मला पोलीस स्टेशन भेटले म्हणले, म्हणजे आता ते प्रमोशन झालं ना त्यांचं, ए पी आयचं पोलीस स्टेशन भेटलं. मग ते झाल्याच्या नंतर ह्यांच्याजवळ माणूसच नाही दमदाटा छटाय. मग दमदाटा छटाय नाही. मग डी एस साहेबाला मी कॉल केला, साहेब म्हणलं दमदाटा छटाय माणसं नाही म्हणाले ती पी आय सानप साहेब. अरे म्हणले कोण आहे? मग मी म्हणलं हरगावकर म्हणून एक कॉन्स्टेबल वरी, त्याला जरा कॉम्प्युटरमधलं कळत आहे. मग त्याची ऑर्डर मी डी एस साहेबाला मी खुद काढायला लावली, ह्यांनी तर काढली नाही. मी डी एस साहेबाला फोन करून डी एस साहेबाला स्वतः जाऊन भेटून डी एस साहेबांना स्वतः ऑर्डर काढली. मग ते हरगावकरने मी सहाच नंबर काढले. मग आता ते नंबर मला सांगणार, नाव मला सांगणार,
म्हणजे ऑलरेडी ते त्यांना सगळं माहिती आहे आरोपी कोण आहेत काय.
त्यांना सगळं आरोपी सानप साहेबाला सगळे माहिती. आता पी आय सानप साहेब म्हणले अठ्ठावीस तारखेला दोन दिवसात अटक करतो. त्यांनी अटक तर काही केलं नाही. मला लगेच एकतीस डिसेंबरला मला म्हणले हे गुन्हा एल सी बीला वर्ग कर. मग मी म्हणलं असं का नाही? म्हणले तू काही गोष्टी समजून घे. म्हणलं काय समजून घे, मला नाव तर सांगा, कोणाचं प्रेशर आहे का? नाही प्रेशर नाही म्हणले, तू समजून घे, हे गुन्हा एल सी बीला वर्ग कर. मग मी एल सी बीला ठाकूर साहेबाला तीन तारखेला जाऊन भेटलो. म्हणजे ते निवेदन द्यावं लागतं ना, निवेदन सगळे कागद घेऊन मी त्यांना स्वतः जाऊन मी निवेदन दिलं. मी माझे दाजीचे वडील, माझे व- वडील, आम्ही पाच सहा जणी, काही भोपल्याचे न माणसं म्हणजे दाजीच्या गावचे, आम्ही स्वतः जाऊन एस पी साहेबांना निवेदन दिलं. एस पी साहेबांना म्हणलं एल सी बीला गुन्हा वर्ग करा. एस पी साहेब म्हणले हो करतो, तरी केलं नाही. पंधरा दिवस झालं, पंधरा दिवस झालं तरी एल सी बीला गुन्हा वर्ग केला की माझ्या जरा पोटात म्हणजे हे व्हायलं तपासाचं काहीतरी. मग मी दुसऱ्या महिन्यापर्यंत त्यांचं ऐकलं. दुसऱ्या महिन्यात मग ऐकलं की मग एस पीला एकदा डबल जाऊन भेटलो ठाकूर साहेबाला. काय झालं साहेब? ते म्हणले गुन्हा वर्ग करायचा आहे म्हणले, दोन दिवस थांब. मी म्हणलं का करा की, आता एस पीला आपण डायरेक्ट हे सांगू शकत नाहीत ना. मग एस पी साहेब म्हणले करतो म्हणले, करतो म्हणले. मी मग साहेबाला भेटलो आपल्या पालकमंत्री साहेबाला. पालकमंत्री साहेबाला म्हणलं, पालकमंत्री साहेबांना डायरेक्ट एस पीला असलं हे केलं, तुला माझा तपास करायचा नाही का म्हणले. म्हणजे माझा म्हणजे स्वतः मी त्यांच्या कार्यकर्ता आहे ना. ते म्हणले मग माझा तपास करायचा नाही का तुला, माझ्या घरातले माणसे तुला कितीदा सांगायला म्हणले, ते तपास झाला पाहिजे. मग साहेब बोलल्याच्या नंतर मी डबल एस पीकडे गेलो. मग एस पी थोडा मला डाऊट वाटला की मी काय केलं, कागद घेतले आणि औरंगाबाद खंडपीठात पिटिशन दाखल केलं चोवीस तारखेला दुसऱ्या महिन्यात,
चोवीस म्हणजे कोणचं? फेब्रुवारी.
डिसेंबर हे आपलं जे जानेवारी फेब्रुवारी डिस फेब्रुवारीमध्ये मी पिटिशन दाखल केलं कोर्टामध्ये. कोर्टात पिटिशन दाखल केलं. कोर्टात काय तारखेला तारीख तारखेला तारीख पडायली. आता आठ तारीख होती, आता चोवीस तारीख पडली, ही अठ्ठावीस तारीख पडली आहे. अठ्ठावीस तारखेला काय फैसला होईल ते काय नाही. मी त्याच्यात C I D, C B I अगर सी I D ही लागाव म्हणून मी अप्रुव्हल केले. त्याच्या आधी तिकडे जाण्यापेक्षा जर मला मुख्यमंत्री साहेबांना न्याय दिला, इथल्या इथं जशी संतोष भैयाच्या ह्याच्यात लगेच लगेच एस आय टी लावली, लगेच लगेच आरोपी अटक केले, तसे आमचे आमचा बी माणूस आहे ना, आम्ही काही महाराष्ट्राच्या बाहेरचे नाहीत, महाराष्ट्रातलेच आहेत, ते बी आरोपी अटक करावं.
आरोपी अटक करावं तर त्यांना फासावर चढवावं. आरोपी ह्यांना माहीत असून आरोपी का अटक करीत नाहीत? ह्यांनी बघावं, तात्काळ तात्काळ चौकशी करून पी I Sanap साहेबाला डबल इथं बोलून घ्यावं. कुणाचा दबाव होता, काय दबाव होता, त्यांचा सी डी आर आणि डी बीमध्ये जे काम करणारे अधिकारी खाली पी आयच्या खाली तपास पूर्ण पी आयकडे होता तीनशे दोनचा. तपासामध्ये जे डी बीमध्ये अधिकारी त्यांचा बी सी डी आर काढण्यात यावा. म्हणजे कुणाचा दबाव होता हे बी सगळ्या जनतेला कळून जाईल. हे लोक जे आज काही जण राजकारणी पोळी माझं नाव घ्या, माझं नाव घ्यायला पोलीस यंत्रणा नाव घेत असती का? नाव कोण घेत असतं? नातेवाईक अगर फिर्यादी, ह्यांनी नाव घ्यावं लागतं. आता राजकारणी पोळीसाठी कोणाचंही नाव कोणी खराब करू नये हे माझं म्हणणं आहे.
नाही, कोण कोण करतंय राजकारणाची पोळी, राजकीय राजकीय पोळी भाजण्यासाठी नाव खराब?
आता बघा ना, कालच टी व्ही नाईनला एक जणांना बाईट दिली, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. टी व्ही नाईनला बाईट दिली की माझं नाव नाव कोणी घेतलं हे नाव त्यांना सिद्ध करावं. पी आय नाव घेऊ शकतो का? पी आयला अधिकार आहे का त्याचं नाव घेऊन अडकायचा? काही असेल तेव्हा मग तुम तो बी बोलू शकतो ना. आतापर्यंत चौदा महिने गप्प बसले, आताच का मा माझं नाव घ्यायलेत? मग नाव घ्यायचं तर नातेवाईकांना, म्हणजे फिर्यादीनं स्वतः नाव घेतलं असतं ना, तुम्ही आहेत म्हणून. पण नाव घ्यायचा काही संबंध नाही कोणाचं काही. आता राजकारण, आता साहेबा जे मी त्या टायमाला पंकजताईसोबत होतो, तो बी पंकजताईसोबत होता, आम्ही दोघे एक एक पक्षात होतो. आता कोणी गेले, कोण्या गटात गेले, आता उगाच डी एम साहेबावर वापरू. डी एम साहेबाचा ह्याच्यात काय संबंध? मर्डर झालेलं आहे. बरं, डी एम साहेबांना आम्हाला मदत केली, डी एम साहेबांना आम्हाला मदत केलेली, उगाच कुणाचं तरी नाव खराब करायचं. धनंजय मुंडेने मला असं केलं. अरे धनंजय मुंडेचा काय संबंध ह्याच्यात? मर्डर झालाय, माझा न्याय न्यायाचं आहे, तू राजकारण तू या ठिकाणी कर ना, तू राजकारण. मग ह्याच्यात राजकारण आणू नका, मला न्याय भेटू दे. माझी एवढीच मागणी की एस आय टी लागावं. जशी संतोष भैयात एस आय टी लागली तशी माझ्यात बी एस आय टी लागावं, मला न्याय माया दिदी लावं, माझ्या दाजीच्या आत्म्याला शांती भेटीन.
अ, एकंदरीत पाहू शकतात की आपण अ, हे जे कुटुंब आहे Mahadev munde यांचं जे निर्घृणपणे खून करण्यात आला होता ते कुटुंब आहे आणि ते आज चौदा महिने उलटले तरी न्यायाच्या प्रतीक्षेत आहे आणि त्यांनी आता डायरेक्ट मुख्यमंत्र्याकडे मागणी देखील करणार आहेत, त्यांना जाऊन भेटणार देखील आहे. रोहिदास हातागळे, मुंबई.